एखाद्या देशाच्या संस्कृतीला जाणून घेण्यासाठी त्या देशाचा इतिहास समजून घेणं आवश्यक आहे. ठीक याचप्रमाणे आपण आपल्या भारत देशाचा इतिहास व्यवस्थितरित्या समजून घेतला तेव्हा आपल्याला माहीत पडेल आपल्या देशाची संस्कृती किती महान आणि गौरवशाली आहे. मित्रांनो, भारतात वेळोवेळी खूप असे साम्राज्य स्थापित झाले मित्रांनो. त्यांच्या वेळेला कला आणि संस्कृतीचे नवे परिणाम जोडले गेले. असंच एक अप्रतिम कला आणि संस्कृतीचं उदाहरण आहे कर्नाटकच्या हम्पीमध्ये बनलेलं हे अप्रतिम विठ्ठल मंदिर, ज्याची निर्मिती मित्रांनो राजा कृष्णदेवरायच्या द्वितीय शासनकाळामध्ये झालेली होती. या मंदिर परिसरामध्ये ठेवलेला हा रथ पहा मित्रांनो, हा काही साधारण रथ नाहीये, कारण याला बनवण्यासाठी मित्रांनो इंटरलॉकिंग मेकॅनिझमचा वापर केला आहे. हा रथ खूप वजनदार असून देखील या रथाच्या कोणत्याही पार्टला आपण खोलून देखील घेऊन जाऊ शकतो. गरुडाच्या छायाचित्रात बनलेला हा रथ भगवान विष्णूचं वाहन मानलं जातं. एक आश्चर्याची गोष्ट सांगतो मित्रांनो, या मंदिराच्या खांबांचं रहस्य आज पण उजेडाच्या प्रकाशामध्ये आलेलं नाही मित्रांनो. या खूप सुंदर नक्षीकला असलेल्या पिलर्सला म्युझिकल पिलर्स असेही म्हटलं जातं. विश्वास ठेवणं थोडं अवघड आहे, परंतु या मंदिरात बनलेल्या 56 खांबावर हाताने टॅप टॅप जरी केलं तरी म्युझिकल संगीत सारखा आवाज निघतो. या खांबांना असं बनवलं आहे मित्रांनो, या खांबातून सारेगमाचे 7 सूर निघतात. जेव्हा भारतावर इंग्रजांची हुकूमत होती ना मित्रांनो, तेव्हा येथील इंग्रज पण या खांबाला पाहून आश्चर्यचकित झाले होते, अचंबित झाले होते. त्यांना या अद्भुत चमत्कारामागचं कारण जाणून घ्यायचं होतं मित्रांनो. त्यांना वाटलं या खांबाच्या आत नक्कीच काहीतरी आहे, या कारणामुळे या खांबांतून सारेगमाचं संगीत निघत आहे. त्यांनी येथील 2 पिलर्सला तोडून त्यावर अभ्यास केला, परंतु त्यांना या पिलर्स मधून असं काहीच भेटलं नाही ज्यातून असा आवाज निघत आहे. आणि शेवटपर्यंत मित्रांनो या मंदिरात बनलेल्या खांबांच्या बनावटीचं रहस्य ते समजू नाही शकले. रिसेंट अनालिसिसनी ही माहिती लागली आहे, या साऱ्या पिलर्सला बनवण्यासाठी ग्रॅनाइट, सिलिकेट पार्टिकल, मेटॅलिक अलॉयचा ॲडव्हान्स जिओपॉलिमर ब्लेमचा वापर केला आहे. परंतु शोधकर्त्यांना आश्चर्य या गोष्टीचा आहे मित्रांनो, जगात पहिल्यांदा जिओपॉलिमरचा शोध 1950 मध्ये सोव्हिएत युनियनमध्ये झाली होती. तर या गोष्टीचं कारण हे आहे मित्रांनो, भारतात 16व्या शतकातच हे मंदिर बनवणाऱ्या वास्तुकारांना जिओपॉलिमर विषयी माहिती होती. हा स्तंभ प्राचीन भारतीय इंजिनिअरिंगच्या कौशल्याचा अप्रतिम पुरावा आहे मित्रांनो. हे जाणून आपल्याला आपल्या भारतीयांवर गर्व असायला पाहिजे मित्रांनो. आजच्या शास्त्रज्ञांनी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून मित्रांनो खूप साऱ्या जिओपॉलिमरनी असे खांब बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना काही यश नाही भेटलं मित्रांनो. आजचे जिओलॉजिस्ट ते नाही करू शकले मित्रांनो, जे 16व्या शतकातील आपल्या भारतातील वास्तुकारांनी करून दाखवलं होतं. 500 वर्षापूर्वीची टेक्नॉलॉजी आणि विज्ञान आजच्या आधुनिक विज्ञानापुढे सुद्धा नतमस्तक आहे. जर तुम्हाला वाटत असेल मित्रांनो ही माहिती जास्तीत जास्त लोकांकडे माहिती व्हावी, तर या व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांकडे नक्की शेअर करा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.